स्वामीसमर्थ एक नवे पर्व, मनशांतीचा मार्ग. आजच्या वेगवान युगात मनशांती मिळवणे खूप अवघड वाटते. अनेकदा आपण बाह्य जगात शांतता शोधतो, पण ती आपल्या आतच असते. स्वामीसमर्थ एक नवे पर्व या माध्यमातून आपण स्वामींनी दाखवलेल्या मनशांतीच्या सोप्या मार्गावर चालत आहोत. मनशांती कशी मिळवाल? वर्तमान काळात जगा. भूतकाळाचा पश्चाताप आणि भविष्याची चिंता करणे सोडून द्या. स्वामींवर विश्वास ठेवून फक्त वर्तमान काळात जगा. प्रत्येक क्षण हा स्वामींनी दिलेला प्रसाद आहे असे समजा. ध्यान आणि नामस्मरण. दिवसातून काही मिनिटे शांत बसून श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. यामुळे तुमचे मन शांत होते आणि अनावश्यक विचार दूर होतात. स्वीकार भाव. आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक परिस्थितीचा स्वीकार करा. चांगल्या आणि वाईट दोन्ही गोष्टींचा स्वीकार केल्याने मन अधिक शांत होते. हे स्वामींच्या इच्छेनेच घडले आहे ही भावना तुम्हाला धीर देईल. मनशांती ही बाहेरून विकत घेता येत नाही, ती आपल्या आतून येते. या नवे पर्वमध्ये आपल्या जीवनात स्वामींची शिकवण रुजवूया आणि मनशांतीचा अनुभव घेऊया. श्री स्वामी समर्थ.